आणि कसा भारतीय जनता पार्टी वाढणार, कसा बघता याकडे तुम्ही?
नाही नाही, 40 वर्षानंतर भारतीय जनता पार्टीचा कमळचिन्हाचा खासदार आदरणीय नारायणराव राणे साहेबांच्या रूपानं आम्हाला मिळाला आहे. लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा खासदार कसा निवडून येणार नाही अशा पद्धतीनं कामकाज जानेवारी, फेब्रुवारी, मार्च महिन्यापासून सुरू होतं. परंतु आदरणीय अमितभाई शाह असतील, नरेंद्र मोदी असतील, देवेंद्र फडणवीस साहेब, बावनकुळे साहेब यांनी राणे साहेबांना उमेदवारी दिली आणि आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांनी प्राणाची बाजी लावून त्या ठिकाणी राणेसाहेबांना निवडून आणलं. परंतु याचं पृथक्करण जर राजकारणातलं जर पाहिलं तर रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत साहेब आहेत, शेखर निकम साहेब चिपळूणला आमदार आहेत, असं असताना सुद्धा किंवा दापोलीला सुद्धा महायुतीचा आमदार आहे. हे रत्नागिरी जिल्ह्यातल्या 5 विधानसभा ह्या 2 लोकसभा मतदारसंघात विभागले जातात. त्यातल्या चिपळूण, रत्नागिरी, राजापूर या 3 विधानसभा सिंधुदुर्ग जिल्ह्याला राणेसाहेबांना जोडल्या जातात. गुहागर आणि दापोली या 2 विधानसभा ह्या रायगड रत्नागिरी जो लोकसभा मतदारसंघ आहे तिथं महायुतीचे आता सन्माननीय तटकरे, सुनील तटकरे साहेब निवडून आले. परंतु हा विजय महायुतीचा जरी झाला असला तरी त्याचं विश्लेषण असं करता येईल की दापोली, गुहागर, चिपळूण, रत्नागिरी, राजापूर ह्या 5 विधानसभा मतदारसंघात 85,000 मतांनी महायुती मागे होती. याचा अर्थ सगळ्यांनी समजून घेतला पाहिजे. आणि भविष्यामधल्या महायुतीच्या निवडणुकीमध्ये सामंजस्याचं वातावरण, विशेष करून पालकमंत्री यांनी पालकाच्या नात्यानं, म्हणजे घरामध्ये जसा एखादा पालक असतो ज्याला आपण गार्डियन म्हणतो, तो सगळ्या कुटुंबाला सांभाळून घेत असतो. उदय सामंत फक्त गोड बोलतात, छान हसतात, चांगलं बोलतात, पण तो कृती करत नाहीत असा एकंदरीत सगळा विषय आहे. कधीतरी मग कोणतरी कामाला आला असेल त्याचं ते पत्र दाखवतात, मग ह्याचं मी काम केलं, त्याचं काम केलं. हा असा पोरकटपणा न करता एका परिपक्वतेनं काम करून आगामी काळामध्ये महायुती विजयी करण्याच्या दृष्टीनं पक्ष देईल भारतीय जनता पार्टी, ते आमचे उमेदवार असतील. आम्ही स्वाभाविकपणानं मागणी करणारच प्रत्येक ठिकाणी, कारण भारतीय जनता पार्टी एक विचाराची, आयडिओलॉजी, तत्त्वज्ञान असणारा हा पक्ष आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक मुशीतून तयार झालेले आम्ही सगळे कार्यकर्ते आहोत. आज राणेसाहेब आमच्या सोबत आहेत, निलेश राणेसाहेब आहेत, नितेश राणे आहेत, रवींद्र चव्हाण साहेब सार्वजनिक बांधकाम मंत्री आहेत. ही सगळी मंडळी म्हणून आम्ही काम करतोय आणि त्यामुळं रत्नागिरी जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांनी पालकाच्या भूमिकेतून काम केलं पाहिजे असं मला वाटतं. आणि आजच्या ह्या सगळा जो काही कार्यक्रम झाला, आदरणीय एकनाथ शिंदेसाहेब खूप चांगलं काम करतायत, परंतु भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना डावलण्याचं काम गेल्या 2 वर्षामध्ये सातत्यानं या ठिकाणी झालेलं आहे, असं हे माझं व्यक्तिगत मत आहे.